नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी मार्गाने दिवाळी या मालिकेच्या तेजोमय प्रवासातील दुसऱ्या भागामध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, आनंदाचा, नवीन सुरुवातीचा सण असतो. प्रत्येक वर्षी आपण दिवे लावतो, घर सजवतो, नवीन कपडे घेतो, मिठाई वाटतो. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपण विसरतो, ते म्हणजे प्रकाशाचा खरा अर्थ. दिवे फक्त घरातच नाही तर मनातही लावायचे असतात, कारण काही लोकांचे आयुष्य अजूनही अंधारात आहे. एखाद्या गरिबाच्या घरात, एखाद्या वृद्धाश्रमात, एखाद्या अनाथ मुलाच्या डोळ्यात. या दिवाळीत आपण ठरवूया, फक्त स्वतःसाठी नाही तर एखाद्याचे जीवन उजळवायला दिवा लावूया. या दिवाळीमध्ये एखाद्या गरजूला हसू देऊया आणि तिथूनच सुरू होईल खरी दिवाळी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की यंदाच्या दिवाळीमध्ये फक्त आपल्या घरातीलच नाही तर एखाद्याच्या आयुष्यातील अंधार आपण कसा दूर करू शकतो. खरी पूजा म्हणजे एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणणे. स्वामींना आपला मनापासून दिलेला चांगुलपणा हवा असतो. दिवाळीत आपण किती खर्च करतो, पण जर त्या पैशातून एखाद्या गरीब मुलासाठी कपडे घेतले, एखाद्या गरजूला खाण्यापिण्याचे सामान दिले, मिठाई दिली किंवा एखाद्या कामगाराचे आभार मानले तर तीच खरी पूजा ठरते. दिवाळीच्या गोंगाटामध्ये आपण विसरतो की फटाक्यांच्या आवाजाने प्राणी, पक्षी हे घाबरतात, त्यांना त्रास होतो. त्यांच्याही शांततेचा आदर करणे ही देखील एक पूजा आहे. त्यामुळे या दिवाळीमध्ये फटाके फोडताना थोडे थांबून विचार करा. दिवाळीचा आनंद त्यांच्या भीतीवर उभा राहू नये, म्हणूनच प्रकाश पसरवा, पण शांततेतून. स्वामी तेव्हाच आनंदित होतात जेव्हा आपण दया, प्रेम आणि करुणा दाखवतो. म्हणूनच या दिवाळीमध्ये अर्थपूर्ण दिवे लावा जे इतरांना आनंद देतील. अंधार फक्त बाहेर नसतो तर आपल्या मनातही असतो. हा अंधार आपल्या मनामध्ये राग, मत्सर, अहंकार किंवा दुःखाच्या रूपामध्ये लपलेला असतो. दिवाळी म्हणजे फक्त घराची स्वच्छता करणे नाही तर मनाची स्वच्छता करणेही आहे. ज्याच्याशी भांडण झाले त्याला माफ करा, ज्याने दुखावले त्याच्यासाठी प्रार्थना करा, कारण खरी दिवाळी तेव्हाच होते जेव्हा मनातील अंधार निघून जातो. दिवा फक्त बाहेरच लावू नका तर मनातील दिवाही पेटवा. त्या प्रकाशाने तुमचे आयुष्यही झळाळून जाईल. दिवाळीचा अर्थ बदलूया. आपण प्रत्येक वर्षी दिवाळी साजरी करतो. दिवे, फटाके, नवीन कपडे, मिठाई, पण या सणाचा खरा अर्थ फक्त बाह्य आनंदात नाही. दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचे आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय असतो. म्हणूनच फक्त स्वतःपुरते नाही तर एखाद्याच्या आयुष्यामध्ये थोडा प्रकाश आणूया. जेव्हा आपण दुसऱ्याला आनंद देतो तेव्हा आपल्या जीवनातील स्वामींच्या कृपेचे तेज अधिक वाढते. म्हणूनच फटाक्यांच्या गोंगाटात नाही तर शांततेत आणि दयाळूपणामध्ये खरी दिवाळी शोधूया. किती लोक असे आहेत ज्यांच्याकडे अजूनही नवीन कपडे नाहीत, ज्यांच्या मुलांना फटाक्यांची चमक पाहण्याची सवय नाही, ज्यांचे घर अजूनही एका छोट्या दिव्यावर जगत आहे. आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो, पण ती खरंच सर्वांसाठी आनंदाची असते का? आपल्या घरात प्रकाश असतो, पण काही घरांमध्ये अजूनही अंधार आहे.
आपण मिठाई वाटतो, पण काहींना दोन वेळेचे अन्न मिळणेही कठीण असते. दिवाळीचा आनंद तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा तो इतरांपर्यंत पोहोचतो. दिवाळी आली की स्वतःसाठी खरेदी, स्वतःचा आनंद, पण आनंदाचा खरा अर्थ हा दुसऱ्यांबरोबर वाटण्यातच आहे. म्हणूनच एक दिवा कमी लावा, पण त्या पैशांमध्ये एखाद्या गरजूला आनंद द्या. एखादा फटाका कमी फोडा, पण त्या आवाजाऐवजी एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणा. छोट्या छोट्या कृतींनी आपण एखाद्याचे आयुष्य उजळवू शकतो आणि तिथेच तुमची खरी दिवाळी सुरू होईल. एक दिवा स्वतःसाठी लावा, आशेचा, आत्मविश्वासाचा. दुसरा दिवा आपल्या कुटुंबासाठी प्रेम आणि एकतेचा लावा. तिसरा दिवा एखाद्याच्या अंधारामध्ये मदतीचा आणि करुणेचा लावा. जेव्हा आपण एखाद्याचे आयुष्य उजळवतो तेव्हा त्या प्रकाशामध्ये आपलेच मन चमकायला लागते. दिवाळी म्हणजे सर्वांच्या आयुष्यामध्ये उजेड आणण्याचा क्षण असतो. म्हणूनच दिवे फक्त बाहेर लावू नका, तर मनातही लावा. त्या उजेडातून इतरांचे आयुष्य उजळवा. यावर्षी एक छोटा संकल्प करा. फक्त दिवाळीच्या दिवसांसाठी नाही, तर संपूर्ण वर्षभर कोणाचे तरी मन उजळवा, कोणाचे तरी ओझे हलके करा. कारण खरी दिवाळी तेव्हाच सुरू होते जेव्हा आपण दुसऱ्याच्या जीवनामध्ये उजेड आणतो. जेव्हा आपण एखाद्याचे मन जिंकतो, मदतीचा हात देतो, तेव्हा आपला सण खऱ्या अर्थाने पूर्ण होतो. या दिवाळीमध्ये सगळ्यांच्या आयुष्यामध्ये थोडा उजेड पसरवा आणि तो प्रकाश वर्षभर पेटता ठेवा. हीच खरी पूजा आणि हाच आपल्या सणाचा खरा अर्थ आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.